एक टाइम असा पण होता, आम्ही लहान असताना नागपंचमीला ना लेडीज लोक अं, काय करायचे, असं संध्याकाळचं नाग असं सगळे ते घरात नागोबा आणायचे आणि असं ठेवायचे मध्ये, म्हणजे एका मैदानावरती ठेवायचे आणि मग त्याचे गोल असं फेऱ्या मारून मस्तपैकी नागपंचमीची गाणे ते म्हणायचे. आणि मुलं जे असायचे त्याच्याजवळ म्हणजे काहीतरी मेपटे असतात जे बनवतात ना पूर्वी पूर्वीच्या काळी, म्हणजे मिपटी बनवायची पूर्वीच्या काळी. ते मिपटे म्हणजे कसं असते, त्याच्यामध्ये ते छोटे छोटे गोल हे असतात, आणि कसं एक फळ असते त्याला कटकं म्हणतात, ते कटकं त्यामध्ये घालून मेपटी मारायची. एक माणूस होता आमच्या इथं, म्हणजे एक आजोबाच होते, ते ते बनवायचे आणि आम्ही ते म्हणजे त्यामध्ये त्या मेपटीमध्ये कटकं घालून आम्ही असं मारायचो. म्हणजे त्याच सीझनमध्ये नागो नागपंचमीच्या सीझनमध्ये आम्ही सगळं करत होतो. ओके. सो विषय असा झाला की ते जी लाईफ होती लहानपणाची ती एकदम बेस्ट होती. आणि जसं जसं म्हणजे वर्ष पुढं निघत जायले तसं तसं ह्या गोष्टी सगळ्या आता एकदम म्हणजे हे झालं, म्हणजे ह्या गोष्टी सगळ्या निघूनच गेल्या. आता सध्या जर नागपंचमी म्हणायचे म्हटले तर फक्त घरामध्ये नागोबा आणून ठेवतात, पुजतात आणि संध्याकाळी नेऊन सोडतात, त्याच गोष्टी फक्त केल्या जातात. पण पूर्वीच्या काळची लाईफ ते मस्त. लोक कसं म्हणजे कोणीतरी झोपा बांधायचं, लेडीज लोक बागेत बसायचे, नागपंचमी सॉन्ग म्हणायचे, लाईफ एकदम मस्त होती ते खरोखर. आणि सध्या जमाना एवढा टेक्नॉलॉजीचा झाला की लोक या जे जी परंपरा होती ती विसरत चाललेत. म्हणजे जे खेळ होते त्या टायमाला नागपंचमीचे होते, नागपंचमी सॉन्ग झाले, ते म्हणजे मारून खेळायचं झालं किंवा कोणत्याही टाईपचं हे असेल, ते सगळं आता कमी झालेलं आहे पूर्णपणे. सो काय माहित नाही इन फ्युचरमध्ये काय होईल. लाईफ जुनी चांगली होती. I wish की जशी लाईफ आम्ही जगलो तशी लाईफ ह्या पिढीला पण जगायला मिळायला पाहिजे काय म्हटल्यावर. ओके. सो गाईज, अनुभव तर मी सांगितलेला आहे नागपंचमीचा माझ्या इथला. सध्याची नागपंचमी म्हणजे नॉर्मली करण्यापुरती केली जात आहे, पण असं वाटत नाही, म्हणजे सुरुवातीसारखं काय राहिलंच नाही. मोबाईलच्या जगात लोक आता मोबाईलमध्येच व्यस्त झालेले आहेत. ते असल्या ह्याच्यामध्ये कोण आपलं डोकं घालत बसत नाही. तर मला असं वाटतं की ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी असायला पाहिजे. आता बाहेरच्या देशामध्ये पण खरं म्हटल्यावर आहे मोबाईलचं पण ॲडव्हान्स मोबाईल टेक्नॉलॉजी तिथं पण आहे, पण तिने लोक स्पोर्ट्सला जास्त प्राधान्य देतात, लहान मुलांच्यामध्ये असो किंवा कितीही असो. पण सध्या आता लहान मुलांच्या हातात मोबाईल दिला की विषय संपतो. लहान मुलं स्पोर्ट्स कमी आणि मोबाईल जास्त बघत आहे. टेक्नॉलॉजी वाढत चालली याचा अर्थ असा नाही की आपण टेक्नॉलॉजीलाच फॉलो करायला पाहिजे. गोष्ट अशी आहे की माणसाने फिटनेससाठी पण बऱ्याच गोष्टी करायला पाहिजे, स्पोर्ट्सकडे लक्ष दिलं पाहिजे. जे जे खेळ असतात लहानपणी आम्ही पण खेळायचो खेळ खरं म्हटल्यावर, पण आजकालची मुलं जे आहेत ते मोबाईलमध्ये एवढी गोष्ट आहेत की त्यांना या खेळाबद्दल काहीच, असे असे खेळ होते. अं, सांगण्याच्या पलीकडचे होते. ओके, सो गाईज, मी हा व्हिडिओ इथंच थांबवतो. Okay, then bye, thank you, Jai maharashtra.